लक्षवेधी क्रमांक तीन.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, आपण मला लक्षवेधी मांडण्याची संधी दिली.
पुढच्या पुढे
Solapur या ऐतिहासिक शहराकडे मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. एकेकाळी गिरणगाव म्हणून प्रचलित असलेल्या आमच्या शहरात आता अलीकडच्या काळात विकास कामे अनेक वर्षापासून प्रलंबित राहत असून Solapur शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, Solapur शहरातील उड्डाणपुलाचा प्रश्न असेल, सोलापुरातील नाले ट्रेनिंगचा प्रश्न असेल, Solapur
मुद्दा सांगा तुमचा फक्त, आता मुद्दा सांगा फक्त.
अध्यक्ष महोदय, Solapur शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही खराब आहे.
हा,
सध्या शहरात फक्त वीस ते पंचवीसच बस असून केंद्र सरकारकडनं शंभर ई बसेस मंजूर झाल्याचे समजते, परंतु त्यासाठी लागणारे चार्जिंग स्टेशन याबाबत अद्याप काम प्रगतीपथावरती नसून शहराला सार्वजनिक वाहतूक सुरू होण्यासाठी लवकरात लवकर शंभर ई बस उपलब्ध करून देण्याची माझी मागणी आहे.
त्याच्यानंतर कोणती?
त्याचबरोबर Solapur शहराचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, एकीकडे एक हजार कोटी रुपयाची दुहेरी पाईपलाईन Solapur शहराला पूर्ण होत असताना Solapur शहरातील अंतर्गत जलवाहिन्या असतील, जलकुंभ असतील, याची अमृत दोन मधनं जी प्रस्ताव Maharashtra शासनाकडनं पाठवलेला आहे तो अनेक वर्षापासून तसाच प्रलंबित ठेवल्यामुळे पाणी येऊन सुद्धा सोलापुरातील
कोठे साहेब मुद्दा सांगा, तुम्ही लेट येऊन सुद्धा तुम्हाला दिलेले, बाकीच्या लक्षवेधी राहून जाते.
सर मुद्दाच मांडतोय, माझे जवळपास पाच मुंडे पाच मुद्द्यांचा प्रश्न मी माझ्या लक्षवेधीमध्ये मांडलेला आहे, त्याच गोष्टी सर या ठिकाणी विचारतोय.
मंत्री महोदयांचं उत्तर. हा
तर या अधिवेशनाच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाणी पुरवठ्याची जी बैठक बोलवली आहे आणि त्यात त्यांनी प्राथमिक मान्यता दिलेली आहे की सोलापूरला निधी उपलब्ध करून देऊ, परंतु मी Maharashtra शासनाला विनंती करतो की पाणी पुरवठ्याच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसचा विषय असेल, त्याचबरोबर नाला ट्रेनिंगचे कामं असतील, जे दोन हजार बावीस साली अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा प्रस्ताव Maharashtra शासनाकडे प्रलंबित आहे, तो कधी उपलब्ध करून दिला जाणार आहे, त्याचा उत्तर मला आपल्या माध्यमातून मिळावं. Solapur शहरातील जे उड्डाण पूल दोन आहेत ते दोन हजार पंधरा साली मंजूर झालेले आहेत, त्याचं भूमिपूजन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. भूसंपादन देखील नव्वद टक्के झालेलं असताना टेंडर निघून सुद्धा या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात होत नाही. सोलापूरच्या दोन्ही उड्डाण पुलाचं काम कधी सुरू सुरू होणार आहे हे आपल्या माध्यमातून आम्हाला याचं उत्तर मिळावं. Solapur शहरातील ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे त्याचं
कोठे साहेब, तुम्ही त्याच्यातच वेळ जाईल, नंतर कोण लक्ष
सर प्रश्नच विचारतोय ना सर, एकदा प्रश्न विचारल्यानंतर एकत्रित उत्तर येतील.
एक तर पुढे जाऊन आपण पाठीमागं तुमच्यासाठी आलो, पण ते सांगा ना तुम्ही पाच प्रश्न तुमचे काय,
सांगितलेत ना सर, तेच वाचतोय ना, एक एक मुद्दा घेत गेलेला आहे करून.
मुद्दा घ्या फक्त त्यातला.
हा, ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे ते अमृतसरच्या अमृतसरच्या सुवर्ण मंदिराप्रमाणे त्याचा विकास होणं गरजेचं आहे. शहरात जे अडुसष्ट लिंग आहेत त्या अडुसष्ट लिंगाला देखील निधी उपलब्ध नगर विकास खात्याच्या माध्यमातून झालेली पाहिजे, जेणेकरून सोलापुरातील धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल.
Solapur शहरातील जो प्रारूप विकास आराखडा महापालिका प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीत करण्यात आलेला आहे. शहरातील ग्रीन झोनला येलो बेल्ट मध्ये करण्याची संधी असताना महापालिका प्रशासनाने ती केलेली नाहीये. उलट ज्या जागा खाजगी आहेत, ज्याला बांधकाम परवाने व वापर परवाने महापालिकेने दिलेले आहेत, अशा ठिकाणी आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम महापालिकेच्या प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तरी हे सर्व आराखडा दुरुस्त करण्याबाबत नगरविकास खात्याने लक्ष द्यावे ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर माझा शेवटचा मुद्दा आहे की Solapur शहरातील गुंठेवारी खरेदी विक्री बंद आहे. एकोणीसशे ब्याण्णव ला हद्दवाढ झाल्यानंतरनं तेहतीस वर्षानंतरनं सुद्धा शहरातील हद्दवाढ भागातील लोकांचा वनवास संपलेला दिसत नाही. तुकडाबंदीमुळं त्यांची खरेदी विक्री बंद केलेली होती. प्राथमिक लेआउट आणि अंतिम लेआउटचं कारण सांगून इतक्या वर्ष या लोकांना बांधकाम परवाना देणं थांबवलं आहे, त्यांची खरेदी विक्री थांबवली आहे. आता Maharashtra शासनाने या लोकांना व्यक्तिगत मोजणी करून देण्याची संधी दिलेली आहे.
अहो, तुम्हाला उत्तर पाहिजे का नाही? वेळ संपू दे, उत्तर
एक मिनिट सर संपवतो. महापालिकेने नऊ कोटी रुपये भरून सुद्धा शासनाने मोजणी केली नाही.
कधी बोलला तुम्ही? मग मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवेंद्रजींनी जे या ठिकाणी मुद्दे मांडले ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्याची कल्पना मला देखील आहे. परंतु अमृत टू मधनं जे काम आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं आहे त्याचा डी पी आर तयार झालेला आहे. एम जी पीनं काही त्रुटी काढल्यामुळं पुन्हा एकदा त्या त्रुटी सगळ्या कंप्लायन्स दोन ते तीन दिवसामध्ये होतील. शासनाकडे तो प्रस्ताव जाईल आणि शासन लवकरात लवकर त्याला मंजुरी देईल. स्टॉर्म वॉटरच्या संदर्भामध्ये त्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो टप्पा एक मध्ये एकशे त्रेपन्न कोटीचं काम आणि टप्पा दोन मध्ये नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटीचं काम याला
सभागृहाची वेळ दहा मिनिट वाढवण्यात येत आहे.
वीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्याची निविदा देखील काढलेली आहे. ते देखील काम लवकरात लवकर सुरू होईल. उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये दोन उड्डाण पूल जे प्रस्तावित आहेत ते देखील मंजूर झालेले आहेत. दोनशे नव्याण्णव कोटी रुपये भूसंपादनासाठी मंजूर झालेले आहेत. सेक्शन वन मध्ये दहा खाजगी जमीन आहेत, त्याच्यापैकी नऊ पैकी पाच अवॉर्ड झालेले आहेत. सेक्शन दोन मध्ये चौऱ्याऐंशी पैकी अधिसूचना चौऱ्याऐंशी खाजगी जमिनीच्या अधिसूचना जारी झालेल्या आहेत, त्या देखील लवकरात लवकर आपण भूसंपादित करू. सन्मान्य सदस्यांनी लक्षवेधीमध्ये जो उल्लेख केलेला आहे वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाचा, त्याला देखील लवकरात लवकर पैसे दिले जातील. आणि जी भावना सदस्यांची आहे की या संपूर्ण Solapur शहरातली कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावीत, त्या पद्धतीनं शासन कार्यवाही करेल.
Shine hundred C C down payment फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव, विवो डाऊन पेमेंट फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार रुपयांचा bonus. Kaizen Honda head office, employment Chowk, Solapur. Mobile पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile सत्तर वीस चौतीस छप्पन्न तीस.